चालेल चालेल.
बागडे.
सचिव सत्कार ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಚಿವ್
सचिव.
हां.
ಬಿಡು.
ಮಾಡಲ್ಲ ಮಾಡಲ್ಲ.
ಮಾಡಾಗಿಲ್ಲ ಮಾಡಾಗಿಲ್ಲ.
हा, सचिव सचिव बी घे सत्कार.
चालेल काढ.
सचिव सचिव बी घे.
करते.
हा.
ಏ ಸಚಿವ್ ದಿನ ತಗೋರಿಲ್ಲ.
पप्पू पिडू, पप्पू पिडू, पप्पू पिडू का?
समाजातील बाबा सैनिक
ಇಲ್ಲಿ ಮಾಡಕ್.
भारताच्या सीमेवरती काम करून सैन्यातून निवृत्त होऊन पुन्हा एकदा
ಬಂದಿ ಯಾವಾಗ ಫೋನ್ ಹಚ್ಚ.
ಮ್ಯಾಮ್ ಏನು ಮಾಡಿದ್ರೆ ನಡ್ಸಿವಿ
सेवेसाठी सेवा करण्यासाठी विशेष म्हणून पोलीसमध्ये भरती झालेले आमचे समाजातील एक माजी सैनिक सुरेश यल्लाप्पा मेटकुपी यांचा सुद्धा इथे विशेष सत्कार करत आहोत.
ಅದು.
हे सत्कार आमचे धड्याचे कार्यकर्ते श्री लक्ष्मण होन्याळकर व यल्लाप्पा नाईक यांच्या शुभ नारायण ज्येष्ठ व्यक्तिमत्व यल्लाप्पा नाईक यांच्या शुभ हस्ते त्याचा इथे विशेष सत्कार होईल.
ಪುಂಡು ಮಿಟ್ಕು. थांब बा. बागडे. ए पिल्लू उतरनं ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಿದ್ದೀಗ. ಇಳಿ बघा.
त्याच्या अगदी लोकप्रतिनिधीमुळे त्याच्या मार्फत त्याचे भाऊ सुतार आहेत, त्यांचं सुद्धा समाजाला एक निराधार लोकांच्यासाठी तालुक्यामध्ये चांगलं काम आहे कुंडू मेटकरचं. तसंच आमच्या गावातील प्राथमिक शाळा व्यवस्थापन कमिटीमध्ये समाजाच्या कार्यासाठी एक
बघ.
अनुभवी म्हणून कमिटीच्या उपाध्यक्षपदी कमिटीचे आमच्यातील भाऊ सुलतान प्रताप महापुढे यांची निवड झाली आहे. त्यांचा इथे शुभ सत्कार करणार आहोत.
बागडे रे.
ते सत्कारची वंदना चंदूर आणि कामाला कुसुम यांच्या शुभ हस्ते या दोघांनी या सुद्धा सत्कार करायचा आहे.
या बाई मरते सर अंड्याच्या.
ನಡಿ ಬಾ, ನಡಿ ಬಾ. ಏ ನೀನ್ ನಡಿ ನಿನ್ನೆ.
इथं मजा जा.
ನೀ ನಡಿ ಬಾರ ಅಮ್ಮ. ಬರುವ.
समाज रे. ए इकडे बघा, इकडे बघा. ए इकडे बघा.
वेळोवेळी आमच्या या पुतळ्याला लाईटची सोय करणारे का विजयची काहीतरी बिघाड झाले तर त्याचे दुरुस्ती करणारे आमच्या समाजातील अभियंते श्री बाळू मेटकर यांचा सुद्धा इथे सत्कार आमचे सामाजिक कार्यकर्ते सट्टुपा चिपसंगे, सट्टुपा लक्ष्मण चिपसंगे यांच्या शुभ हस्ते इथे त्याचा विशेष सत्कार करत आहोत. आणि शिवाजी चिंचणगी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते शिवाजी चिंचणगी यांच्या शुभ हस्ते दोघांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार.
बरं पहिले.
आणि या कमिटीला कमिटी सदस्य झाल्याबरोबरच या त्यांनी पहिल्या सुद्धा अगोदर पुतळा उभारणीमध्ये चांगलं योगदान दिलेलं होतं आणि चांगल्या प्रकारे देणगी दिली होती. पुन्हा एकदा झालेल्या कामासाठी 2100 रुपयाची देणगी जाहीर करून रोख दिल्याबद्दल त्यांचा सुद्धा आम्ही कमिटीचे सदस्य लक्ष्मण होण्याकरता विशेष सत्कार आमचे सामाजिक कार्यकर्ते एक आणि प्राथमिक शिक्षक मारुती कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते करत आहोत.
थांब रे.
ಇಬ್ರು ಇಬ್ರು ಬರ್ರಿ, ಇಬ್ರು ಬರ್ರಿ. ಎಷ್ಟು ಫೋಟೋ ಬಡಿಲಿ, ಎಷ್ಟು ಬಡಿಲಿ?
ए, इकडे बघा, इकडे बघा.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ. ಇವ್ ಫೋಟೋ ತೊಳ್ಕೊರಾಗ ರೊಕ್ಕ ಕೊಡಬೇಕು. ಕೊಡ್ತಾರೆ ನನಗೆ ಹಾಕಲ್ಲ. ಏ.
ए आ.
ಮಾರುತಿ.
सचिव घेतलं, सचिव घेतलंय, पप्पा कुठे घेतलंय? सचिव पटे केलंय, पप्पा कुठे केलंय? अरुण ये. बोल की, कोण बोलणार आहे? बोल की, कोण बोलणार आहे?
काम केल्याबद्दल एकूण तालुक्यात 4000 झाले, पण एका आपल्या पंचकृषीतील 440 प्रकरण निराधार कमिटीचे मंजूर केले आहेत. असं योगदान देणारे पहिलेच निराधार कमिटीचे सदस्य एक अनुभवी म्हणून उदयलापा मेटकुपी यांचा इथे आम्ही खास विशेष सत्कार करणार आहोत. विशेष सत्कार अर्जुन कुटुक आणि यल्लाप्पा अर्जुन चिचणगी या दोघांनी यायचा आहे, ज्येष्ठ व्यक्तींनी यायचा आहे. अर्जुन पिटुक आणि अर्जुन चिचणगी यांच्या शुभ हस्ते रामू चिचणगी ज्येष्ठ लोकांच्या हस्ते.
ओके, कुठे मग?
काका पहिले काका.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. आज आपल्या नरवीर उमाजी नाईक कमिटी जी आहे, त्याचे मावळचे अध्यक्ष असतील, त्या अध्यक्षांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. त्यानंतर आता नवीन जी कार्यकारिणी निवडली गेलेली आहे, त्या नवीन कार्यकारिणीमधील जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर नवीन सदस्य आहेत, त्या सदस्यांचंही मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आपण जगात कुठेही असलो तरी आपले कुठेही जर सत्कार वगैरे होत असतील आणि ते कितीही मोठी जरी सत्कार झाले तरी त्यापेक्षा आपल्या समाजातील आणि आपल्या लोकांच्या वतीने जो सत्कार आणि तो जो आनंद आहे तो अनुभवण्याची संधी या कमिटीच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. त्यामुळे मी आपले जे सत्कार मूर्ती जे आहेत सर्व त्या सत्कार मूर्तींच्या वतीनं मी या कमिटीचे आणि या आयोजकांचे सर्वांचे मी आभार.